970 कोटींच्या अनुदानाला मंजुरी, शिक्षक समन्वयक संघाच्या आंदोलनाला यश. मुंबईत Lokseva News 24 Tas प्रतिनिधी. राज्य शासनाने आज एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयातील एकूण पदांना वाढीव टप्प्यांसाठी लागणाऱ्या 970 कोटी रुपये खर्चास मान्यता देण्यात आली आहे. हा निधी जुलै 2025 पासून लागू होणार असून यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, मंत्री गिरीश महाजन आणि संपूर्ण मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. महत्त्वाचे ठळक मुद्दे. त्रुटीत गेलेल्या शिक्षक बांधवांनाही वाढीव दोन टप्पे मिळणार. शासन निर्णयातील अटी पूर्ण करणाऱ्या सर्व शाळांना जुलै 2025 पासून वाढीव पगाराचा लाभ. शिक्षक समन्वयक संघ आणि आमदारांच्या लढ्याला मिळालेले यश. आंदोलनाचा केंद्रबिंदू खंडेराव जगदाळे यांचा संघर्ष. या यशामागे मोठे योगदान आहे शिक्षक नेता खंडेराव जगदाळे यांचे, जे आझाद मैदानावर सलग 32 दिवस ठाण मांडून बसले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक समन्वय संघाच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा निर्णय अखेर आज मंजूर करण्यात आला. 8 व 9 जुलैचा टप्पा, शाळा बंद आंदोलनाचे मोठे यश. 8 व 9 जुलै रोजी संपूर्ण राज्यातील शाळा बंद ठेवण्याचे आवाहन खंडेराव जगदाळे यांनी केले होते. या आवाहनाला राज्यभरातील शिक्षकांनी मोठा प्रतिसाद दिला आणि शासनावर दबाव निर्माण केला. त्याचेच फलित म्हणजे आज मिळालेले 970 कोटी रुपयांचे अनुदान. शिक्षक आमदार व पदवीधर आमदारांचा मोलाचा वाटा. या लढ्यामध्ये शिक्षक आमदार व पदवीधर आमदारांनी सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी सरकारसोबत सातत्याने संपर्क ठेवत शिक्षकांचा आवाज पोहोचवला आणि या निर्णयासाठी मजबूत आधार बनले. ही केवळ आर्थिक मंजुरी नसून शिक्षकांच्या संघर्षाला मिळालेली प्रशासकीय मान्यता आहे. खंडेराव जगदाळे व समन्वयक संघाच्या नेतृत्वात शिक्षकांच्या हक्कासाठी लढलेला लढा आज फळाला आला आहे. विशेष प्रतिनिधी, Lokseva News 24 Tas.